आणि हेडलाईन्स नंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात maharashtra live मधून. परभणी शहरात जोरदार पावसामुळे शहरातील रस्त्यांवरती पाणीच पाणी साचल्याचं पाहायला मिळालंय. शहरासह जिल्ह्यातील विविध भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसलाय. जिंतूर रस्ता, बलेश्वर नगर, गांधी पार्क, अष्टभुजा देवी मंदिर या परिसरामध्ये एक ते दीड फूट पाणी साचलंय. अनेक वाहनं देखील यामुळे बंद पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लातूरच्या निलंगा तालुक्यातील मौजे कलांडी इथं अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. या पावसामुळे गावाचा मुख्य रस्ता वाहून गेलाय, तर रस्त्यावर दोन स्मशानभूमी असल्यामुळे नागरिकांची गैरसोयही वाढली आहे. हा रस्ता सुमारे अडीचशे ते तीनशे हेक्टर शेतजमिनीकडे जाण्यासाठी मुख्य मार्ग आहे. शेतकरी आणि शेतमजूर रोजंदारीसाठी याच रस्त्यावरून ये जा करतात. त्यामुळे रस्ता वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या कामावर मोठा परिणाम झालाय. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे एका हेक्टरवरील कांदा पिकामध्ये पाणी शिरलंय. मोहोळ तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी सतत पडणाऱ्या पावसामुळे अडचणीत आलाय. शेतातच कांदा सडल्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारकडून मदतीची अपेक्षा केली आहे.
दोन हेक्टर मका शेती आहे. जवळजवळ एक महिना झाला तुफान पाऊस आहे. आता ही मका काढा आलेले पीक आहे, त्याला जवळजवळ पन्नास साठ हजार खर्च केला आहे मी. बघा, दहा माणसाचं कुटुंब आहे माझं. तर हे कुटुंब जगवायचं कसं मला हे कोडं पडलंय. शासनाचे माणसांनी यावं, पंचनामा करावं, शेतकऱ्याला काय तर मदत करावी तर शेतकरी जगल.
सातारा जिल्ह्यात खटाव आणि माण तालुक्यांना पावसानं झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे दोन्ही तालुक्यांमध्ये शेतीचं मोठं नुकसान झालंय. अनेक शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. सोयाबीन, मका, उडीद, मूग, कडधान्य या पिकांना मोठा फटका बसलाय. कर्ज काढून शेतकऱ्यांनी पेरण्या केल्या होत्या, मात्र पावसामुळे मोठं नुकसान झालंय. दरम्यान माण खटाव तालुक्यात ola dushkal जाहीर करण्यात यावा अशी मागणी शेतकरी करतायत. बीडच्या आष्टी तालुक्यातील माळेवाडी इथल्या नदीला महापूर आलाय. परिणामी परिसरातील सर्व घरांना पाण्याचा वेढा पडला होता. याच दरम्यान गावातील एका रुग्णालयात दाखल करताना एका रुग्णाला दाखल करता आलं नाही. पुराचं पाणी ओसरल्यानंतर शंकर शेंडे यांना एका बाजेवरती रस्ता नसल्यानं न्यावं लागलंय. मात्र रुग्णालयात नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेची प्रशासनानं दखल घ्यावी अशी मागणी हे कुटुंब करतंय. दरम्यान आजही नदीला मोठ्या प्रमाणावरती पाणी आल्यामुळे या घरांना पाण्याचा धोका आहे.
वीस पंचवीस घरांची वस्ती आहे, त्यांचा संपर्क संपूर्ण तुटलेला होता. त्यांना एक काय अलीकडे येत येता येत नव्हतं. दवाखान्यात वेळेवर न गेल्यामुळे अक्षरशः पाणी वसरल्यानंतर तीन चार दिवसानंतर त्याला बाजेवर टाकून दीड किलोमीटरपर्यंत या ठिकाणी आणलं गेलं, परंतु दवाखान्यामध्ये सुद्धा त्याला जाता आलं नाही. त्याच्या अगोदरच दुर्दैवी त्याचं निधन झालं.
वाशिमच्या मानोरा तालुक्यातील गिरोली इथं तेरा वर्षीय मुलगा पोहण्यासाठी गेला असता खोली नाल्यातील पुराच्या पाण्यामध्ये प्रवाहात वाहून गेला होता. दरम्यान आपत्कालीन शोध बचाव पथकाला पाचारण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मुलाचा मृतदेह शोधून काढण्यामध्ये यश आलंय.
महायुतीकडून कोल्हापुरातील विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते या विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी धनंजय महाडिक यांनी काँग्रेसवरती सडकून टीका केली. गेल्या पंधरा वर्षांमध्ये kolhapur महानगरपालिकेत काँग्रेस सत्तेवर आली, मात्र एकही सामाजिक हिताचं काम केलं नाही असं महाडिक म्हणाले आहेत. त्यामुळे kolhapur शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर भाजप आणि महायुतीची सत्ता ही kolhapur महानगरपालिकेवर आली पाहिजे असंही महाडिक यांनी स्पष्ट केलंय.
मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो, या kolhapur शहराचा चेहरा मोहरा जर अशा पद्धतीने बदलायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता महापालिकेवर आणली पाहिजे. कुणी या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या, या शहरातल्या काँग्रेसच्या नेत्यानं उठून उभारून सांगावं की एवढं चांगलं काम आम्ही एक या kolhapur साठी केलं. एक काम, एक काम त्यांनी पंधरा वर्षातलं सांगावं.
nashik शहरातील रस्त्यांची चाळण झाली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडल्याचं चित्र आहे. शहरातील पेठ रोड भागामध्ये मंत्री गिरीश महाजनांनी चाळण झालेल्या रस्त्यांची पाहणी केली. यावेळी स्थानिक आमदार राहुल ढिकले यांच्यासह महापालिका आयुक्त मनीष खत्री आणि सिटी इंजिनियर देखील उपस्थित होते. dahisar ते bhayandar हा महामार्ग तयार करण्यातील मोठा अडथळा दूर झालाय. केंद्रीय मिठागार मंत्रालयानं आपली जमीन राज्य सरकारला हस्तांतरित केल्यामुळे हा अडथळा दूर झालाय. येत्या तीन वर्षामध्ये हा मार्ग तयार झाल्यानंतर नरिमन पॉइंट ते मीरा bhayandar हे अंतर coastal road मार्गे केवळ अर्ध्या तासामध्ये कापता येणार आहे, अशी माहितीही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. घरात लहान मुलगा रडत असल्याचा राग धरून घर मालकानं भाडेकरूला हल्ला केला. या हल्ल्यामध्ये भाडोत्री गंभीर जखमी झालाय. भाडोत्रीच्या घरामध्ये लहान मुलांना आवाज केल्याच्या कारणावरून कात्रीनं हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणी ओशिवारा पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. बीडच्या परळीमधील भोजनवाडीमध्ये मुलानं डोक्यात दगड घालून आईची हत्या केली आहे. सुनंदा ज्ञानोबा कांगणे असं मृत आईचं नाव असून आरोपी असलेल्या चंद्रकांत कांगणे याला परळी ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून आरोपी मुलगा आईच्या नावावर असलेलं घर हे त्याच्या नावे करण्यासाठी मागे लागलेला होता. मात्र आईनं नकार दिल्यामुळे मुलानं दगड डोक्यात घालून आईची हत्या केली आहे. मुंबईच्या चारकोप परिसरामध्ये पतीनं पत्नीची गळा आवळून हत्या केली आहे. गृहनिर्माण सोसायटीतील बांधकाम साईटवरती काम करणाऱ्या मजुरानं पैशांच्या वादामधून पत्नीची हत्या केली आहे. या प्रकरणी चारकोप पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. nalasopara त किरकोळ वादामधून एका नायजेरियन नागरिकाच्या डोक्यात काचेची बाटली फोडून हत्या करण्यात आली. या प्रकरणी तुळींज पोलिसांनी दोन आरोपींना नायजेरियन नागरिकांना अटक केलेली असून तिसऱ्या फरार आरोपीचा शोध सुरू आहे. nalasopara शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती नायजेरियन नागरिक राहतात. nalasopara पूर्वेच्या प्रतीक नगर इथं त्यांची सर्वाधिक संख्या आहे.
कल्याणच्या नेतीवली परिसरामध्ये नशेखोरांनी हैदोस घातलाय. घरांच्या खिडक्यांची तोडफोड करत घरावरती दगडफेक होत असल्याचे प्रकार हे समोर आले. या प्रकरणी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी कशेळवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. मात्र तक्रार करून देखील ठोस कारवाई केली नसल्याचा आरोप हा शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे.
देवीपुरा गल्लीमध्ये चरसुले गर्दुले लोकांनी इतका त्रास दिला आहे का नागरिक जाऊन ते आपले कंप्लेंटसुद्धा देऊ शकत नाहीत. एक दीड महिन्यापूर्वी आम्ही ए सी बी साहेबांना भेटलो होतो, डी सी बी साहेबांना भेटलो होतो. ते लोक त्यांना घेऊन जातात आणि एक दोन तासामध्ये सोडून देतात. रात्री येऊन दरवाजा तोडणे, लाईट बंद करणे, त्यांच्या खिडक्या तोडणे, त्यांना घरात जाताना रात्री दोन वाजता अडवणे, त्यांचे पैसे घेऊन जाणे खिशातून, हा प्रकार आहे. पण ते नावही मुलं माणसं घेत नाहीत, कारण की त्यांचे नाव घेतो त्यांना मारतात. ही परिस्थिती आज लोकांवर आहे, त्यासाठी काहीतरी करण्यात यावे.
wardha त प्रतिबंधित सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याच्या वाहतुकीवरती कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये दहा लाखांचा मुद्देमाल लंपास करण्यात आलाय. शासनानं प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याची वाहतूक करत नागपूरकडून wardha कडे येत असलेल्या वाहनाची माहिती ही स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेली होती. bhayandar पश्चिमेमध्ये डंपरखाली आल्यामुळे डिलिव्हरी बॉयचा जागीच मृत्यू झालाय. bhayandar पूर्वेकडून पश्चिमकडे जाणाऱ्या उड्डाणपुलावर हा अपघात घडला. डिलिव्हरी बॉय उड्डाणपुलावरून जात असताना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होता आणि यावेळी त्याचा दुचाकीवरून तोल सुटला आणि तो थेट समोर येणाऱ्या डंपरच्या मागच्या चाकाखाली गेला, अशी माहिती ही प्रत्यक्षदर्शींनी आता दिली आहे. पोलिसांकडून घटनेचा अधिक तपास हा सुरू आहे. wardhaच्या सेलूकाटे येथील नवोदय विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना अन्नामधून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलाय. तब्बल एकोणीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची आरोग्य अधिकाऱ्यांची माहिती आहे. एकोणीस विद्यार्थ्यांना अचानक उलट्या होत असल्यामुळे विद्यार्थ्यांवर शाळेतच उपचार करण्यात आले. तर अन्न आणि पाण्याचे नमुने हे देखील घेण्यात आले. दोन विद्यार्थ्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करून त्यांना पालकांनी आता घरी नेलंय. जीएसटी दरामध्ये कपात केल्यानंतर आजपासून नवे दर लागू होणार आहेत. जवळपास तीनशे पंचाहत्तर वस्तूंवरील दर हे कमी झालेत. आजपासून स्वयंपाकघरातील आवश्यक वस्तूंसोबतच इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत औषधं आणि उपकरणं ते ऑटोमोबाईल्स पर्यंतच्या किमती ह्या स्वस्त होणार आहेत. त्यामुळे नव मध्यम वर्गाची आणि गरिबांची भरभराट होणार असल्याचा विश्वास हा पंतप्रधान मोदींनी व्यक्त केलाय. आता फक्त पाच आणि बारा टक्के असे दोन जीएसटीचे स्लॅब असतील असं मोदींनी स्पष्ट केलंय. तसंच बारा टक्के स्लॅबमधल्या जवळपास नव्याण्णव टक्के वस्तू ह्या पाच टक्के स्लॅबमध्ये आल्याचं देखील मोदींनी जाहीर केलंय.
सिर्फ पांच परसेंट और अठारह परसेंट के ही टैक्स स्लैब रहेंगे. अनेकों सामान, अनेकों सेवाएं या तो टैक्स फ्री होगी या फिर केवल पांच परसेंट टैक्स देना होगा. जिन सामानों पर पहले बारह परसेंट टैक्स लगा करता था, उसमें से निन्यानवे परसेंट यानी करीब करीब सौ के निकट निन्यानवे परसेंट चीजें अब पाँच परसेंट टैक्स के दायरे में आ गई।
गर्व से कहो स्वदेशी है असा कानमंत्र हा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलाय. देशवासियांना संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वदेशी वस्तू वापरण्याचा आणि प्रत्येक दुकानदाराला स्वदेशी वस्तू विकण्याचा आग्रह केलाय. देशाला समृद्ध करायचं असेल तर प्रत्येक घर आणि दुकान हे स्वदेशी वस्तूनच भरलं पाहिजे, कारण स्वदेशीचा आग्रहच देशाला समृद्ध आणि स्वावलंबी बनवू शकतो असं पंतप्रधान मोदी म्हणाले. एकीकडे अमेरिकेनं भारतावर अवाच्या सवा टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतलेला होता, त्या पार्श्वभूमीवर मोदींनी दिलेला स्वदेशीचा नारा हा या अनुषंगानं देखील महत्त्वाचा मानला जातोय.
जीएसटीचे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे या देशातले क्रांतिकारी पाऊल आहे. या रिफॉर्म्समुळे एकीकडे सामान्य माणसाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत याच्या किमती कमी होणार आहेत, कारण त्याच्यावर जीएसटी हा कमी करण्यात आलेला आहे.
सर्वांनाच मोठा दिलासा देणारा निर्णय आहे. खरं म्हणजे हा मोदी मास्टर स्ट्रोक आहे आणि खरं म्हणजे एक प्रकारची दिवाळी गिफ्ट म्हणू आपण, दिवाळी धमाकाही म्हणू शकतो. उद्यापासून नवरात्रीचा जागर सुरू होतोय, घटस्थापना होती आहे. एक प्रकारे महासत्तेची घटस्थापनाच होणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
ठाण्यातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे धर्मवीर आनंद दिघेंच्या टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरी देवीचा आगमन सोहळा. आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या जय अंबे मा ट्रस्टच्या दुर्गेश्वरी देवीचं आजपासून आगमन होणार आहे. कळवा इथल्या मूर्ती कारखान्यामधून ही मूर्ती टेंभी नाका इथं आणली जाईल. या मिरवणुकीमध्ये सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती असते.
यंदा मात्र देवीच्या मिरवणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे आणि केदार दिघे हे देखील येणार असल्यामुळे वाद होण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या काही दिवसांपासून आनंद दिघेंवरून राजकीय वर्तुळामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यात आता देवीच्या आगमन सोहळ्यामध्ये जर दोन्ही गटाचे नेते समोरासमोर आले तर वाद होण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात येणार आहे. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येतोय. पाहत रहा abp majha.